आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांना सनई ही पदवी कधी व कशी प्राप्त झाली. आपल्या मुलाला दिगंत उंचीचा बनविण्यासाठी आपल्या जीवाची कुरवंडी करणारे असे एक वडील म्हणजेच शहाजीराजे. मोगल आणि आदिलशाही फौजांना आपल्या तलवारीच्या पात्यावर 3.5 वर्षे नाचवल्यानंतर शहाजीराजांना माघार घ्यावी लागली. 1623 ते 1637 ही 15 वर्ष अत्यंत धामधुमीत गेली होती. कर्नाटकात गेल्यानंतर त्यांना काहीसं स्थैर्य लाभलं होतं, शांतता लाभली होती. या शांततेच्या काळात त्यांनी शिवाजीराजांना एका राजाला राज्यकारभारासाठी जे जे आवश्यक त्याचं शिक्षण दिलं. परमानंद शिवभारतवरून डॉ. आ. The. Salunkhe यांनी लिहिलेल्या शिवराय शिक्षण व संस्कार या पुस्तकात दिलं आहे की शिवराय वयाच्या 12व्या वर्षी जिजाऊ साहेबांबरोबर पुण्याला आले तेव्हा ते सनय होऊन आले होते. आणि सनईचा अर्थ एका वाक्यात सांगायचा तर ते 14 विद्या आणि 64 कलांमध्ये पारंगत होऊन आले होते. शहाजी राजांनी शिवरायांना पुण्याला पाठवलं तेव्हा राजा ही पदवी दिली. आपल्या पुणे सुपे चाकण या जहागिरीच्या 20 गावांचा पोटमोकासा शिवरायांच्या नावावर करून दिला. सोबत मंत्री मुत्सदी दिलेत, सैन्य दिलं, खजिना दिला, भगवा झेंडा दिला आणि राजमुद्राही दिली.